या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. ज्यांनी आतापर्यंत कन्यापूजन केलं आहे त्यांना माहिती आहे की कन्यापूजन कसं करायचं आहे. परंतु तुम्ही जर का आतापर्यंत कन्यापूजन केलं नसेल तर तुम्ही या नवरात्रीपासून तरी कन्यापूजन करायला सुरुवात करा. तसं तर अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करण्याला खूप महत्त्व आहे, परंतु तुमच्याच्याने अष्टमीच्या दिवशी नाही झालं तर नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये तुम्ही कन्यापूजन हे करू शकता. आज आहे 5वी माळ, तर या 4 दिवसामध्ये पुढच्या कधीही तुम्ही कन्यापूजन करू शकता. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही तुम्ही कन्यापूजन करू शकता, जर तुमच्याकडून अष्टमीच्या दिवशी नाही झालं तर. परंतु अष्टमीच्या दिवशी कन्यापूजन करण्याला खूप महत्त्व आहे. ज्यांनी आतापर्यंत जे जे कन्यापूजन करत असतील त्यांना माहिती आहे की कन्यापूजनाचं काय महत्त्व आहे. परंतु ज्यांनी कन्यापूजन आतापर्यंत केलं नाही त्यांच्यासाठी सांगते की ज्या काही आपल्या आर्थिक समस्या असतील, मुले होत नसतील, तर हे कन्यापूजन केल्यामुळे आपल्या अनेक समस्या दूर व्हायला सुरुवात होतात. म्हणजे जी कन्या असते ती आपण देवी स्वरूप म्हणूनच पूजत असतो. कुमारिका जी असते ती एक आपली देवी जगदंबा आई म्हणूनच आपण तिची पूजा करत असतो. तर कुमारिका मुली म्हणजे कोणत्या मुली, तर ज्यांना मासिक धर्म अजून आलेला नाही अशा मुली, अशा मुलींची पूजा आपल्याला करायची आहे. तुम्ही एक मुलीला बोलू शकता किंवा 5 मुलींना बोलू शकता किंवा 7 मुलींना, 9 मुलींना, तुमच्या घराने जेवढं शक्य झालं तेवढं विषम संख्येमध्ये मुलींना घरी बोलवायचं आहे आणि त्यांची पूजाही करायची आहे. बाहेर जाऊन प्लीज कन्यापूजन करू नका, कारण ती जी मुलगी असते ती आपल्या घरामध्ये आली पाहिजे, आपल्या घरामध्ये तिची पूजा झाली पाहिजे. म्हणूनच आपल्या घरीच आपल्याला कन्यापूजन हे करायचं आहे. म्हणजे एखाद्या मैत्रिणीच्या घरी जाऊन वगैरे कन्यापूजन करू नका किंवा बाहेर कुठे जाऊन कन्यापूजन करू नका. तुम्ही तुमच्या घरामध्येच मुलींना बोलवायचं आहे आणि कन्यापूजन हे करायचं आहे. तर कन्यापूजन करताना आपल्याला एक वस्तू कन्याला भेट द्यायची असते, त्याशिवाय कन्यापूजन हे अपूर्ण असते. तर ती वस्तू कुठली हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. कन्यापूजन कसं करायचं आहे ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर कन्यापूजन करताना तुमच्या घरची मुलगी जर असली तरी सुद्धा चालते कन्यापूजनसाठी, परंतु तुम्ही बाहेरची देखील एखादी मुलगी नक्की बोलवा. 1 बोलवा, 5 बोलवा, 7 बोलवा, 9 बोलवा, अशा विषम संख्येमध्ये आपल्याला मुली ह्या बोलवायच्या असतात. तुमच्या घरच्या मुलीचं देखील तुम्ही कन्यापूजन करू शकता. म्हणजे आता ज्या आईंना मुलगी आहे त्यांनी देखील आपल्या घरच्या मुलीचं कुमारिकेचं कन्यापूजन हे नक्की करावं. आपण कन्यापूजन यासाठीच करत असतो की कन्यापूजनाच्या निमित्ताने देवी जगदंबा ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. आपण ती कुमारिका मुलगी ही तिचं देवीच्या सारखं स्वरूप मानून तिची पूजा अर्चना आपण करत असतो. ज्यांच्या घरामध्ये मुलगी आहे त्यांनी स्वतःच्या मुलीचं कन्यापूजन केले तरी सुद्धा चालते, जसं मी तुम्हाला सांगितलं. परंतु तिच्या मैत्रिणी असतील, तुमच्या शेजारी कोणी असेल तर तुम्ही त्या कुमारिकांना बोलवून नक्की कन्यापूजन हे करा. कन्यापूजन करताना पाट ठेवायचा आहे, पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. त्यानंतर जी कन्या आपल्या घरामध्ये येते तिचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तिचे हळदी कुंकाने पायाची पूजा करायची आहे, स्वस्तिक काढायचं आहे.
त्यानंतर ऑप्शन करायचं आहे ना, आपण काही भेटवस्तू देऊ शकतो. म्हणजे मुलींना खूप सारे ऑप्शन असतात की मुलींना कुठल्या भेटवस्तू द्यायची आहे, तर तुमच्या स्वइच्छेने तुम्ही जे तिला भेटवस्तू द्यायचं आहे तुम्ही ते देऊ शकता. साड्या द्यायच्या आहे, टिकली द्यायची आहे, मेहंदीचा कोन द्यायचा आहे, भरपूर वस्तू, काही स्टेशनरी जे असते शाळेच्या उपयोगी वस्तू द्यायच्या आहेत त्या देखील तुम्ही देऊ शकता. त्यानंतर एक महत्त्वाची वस्तू कन्यापूजन करताना आपल्याला द्यायची चुनरी द्यायची आहे, जी आपण देवीला चढवतो, लाल रंगाची ओढणी ती द्यायची आहे, छोटीशी असते अगदी, ती देखील द्यायची आहे. श्रीफळ आणि 1 रुपया द्यायचा आहे आणि गजरा वगैरे तुमच्याकडे वेणी जी असेल ती द्यायची आहे. नारळ आणि म्हणजे श्रीफळ आणि 1 रुपया हा नक्की द्यावा, कारण त्याशिवाय कन्यापूजन हे पूर्ण होत नाही. तर श्रीफळ द्यायचं आहे, त्यासोबतच 1 रुपयाचं नाणं देखील द्यायचं आहे. तर ते श्रीफळ जे म्हणजे जे नारळ असते ते फोडून मुलींना देखील सांगायचं आहे. जर तुमच्या घरची मुलगी असेल तर तुम्ही घरामध्ये फोडून खा, किंवा बाहेरची जर मुलगी असेल तर तिला देखील तुम्ही सांगायचं आहे की हे नारळ फोडून खायचं आहे आणि तो 1 रुपया जो आहे तो देव्हाऱ्यामध्ये आपल्या पूजेसाठी ठेवायचा. आपल्याला मुलींच्या पाया देखील पडायचा आहे. म्हणजे आता हा भेदभाव तिथे राहत नाही की त्या मुली छोट्या आहेत, आपण देवी म्हणून त्यांची पूजा करत असतो, आपली देवी आई आपल्या घरामध्ये आली आहे हे समजून आपण त्यांची पूजा अर्चनाही करत असतो. त्यामुळे मुलींच्या पायाही नक्की पडावं. तसंही छोटं मोठं काही होत नाही, कारण वारकरी संप्रदायामध्ये प्रत्येक जण प्रत्येकाच्या छोटं मोठं मंदिरामध्ये जर गेलं तर कोण छोटं कोण मोठं काही बघत नाही, त्यांच्या पाया पडायचं. इथे तर आपण देवी आई आपल्या घरामध्ये आली आहे असं समजून आपण पूजा करत असतो. त्यामुळे मुलींच्या अगदी बरोबर पायावरती डोकं ठेवून त्यांच्या पाया पडायचं आहे. मुलींच्या हातावरती साखर वगैरे गोड पदार्थ ठेवायला विसरू नका. तुम्ही जर का जेवण वगैरे देत असाल तर जेवण द्या त्यांना, किंवा दूध साखर वगैरे तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यांना खायला खाण्यासाठी काहीतरी द्या, किंवा एखादं फळ दिलं तरी सुद्धा चालते. म्हणजे असं काही कंपल्शन नाही की हेच द्यायचं तेच द्यायचं किंवा दुसऱ्यांनी हे केलं म्हणून आपण ते करायचं. आपल्याच्याने जसं होईल तसं तशा पद्धतीने कन्यापूजन आपण हे करायचं आहे. परंतु या नवरात्रीमध्ये ज्यांनी आतापर्यंत कन्यापूजन केलं नसेल त्यांनी अवश्य या नवरात्रीमध्ये कन्यापूजन करा, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर का कन्यापूजन करायला लागलं तर त्याचा अनुभव तुम्हाला नक्की येईल की कन्यापूजन केल्याचं किती मोठं फळ आपल्याला प्राप्त होत असते. आपण जी सेवा करतो त्याचं त्वरित आपल्याला फळ मिळते. त्यामुळे आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन करावं. अष्टमीच्या दिवशी जर तुमच्या नाही झालं तर अष्टमीच्या दिवशी तुम्ही करू नका, एखाद्या दुसऱ्या दिवशी करा, परंतु कन्यापूजन या नवरात्रीमध्ये नक्की करा. अनेक जणांना असा प्रश्न पडलेला असतो की कन्या ही आपल्या घरातली असावी का? तर मी जसं तुम्हाला सांगितलं की हो, तुमच्या घरातल्या कन्येचं देखील तुम्ही पूजन करू शकता, परंतु बाहेरची देखील एखादी मुलगी आपल्या घरी यावी, तिची आपल्या मुलीची मैत्रीण वगैरे असेल तर तिला देखील बोलून आपण आपल्या घरामध्ये कन्यापूजन हे करू शकतो. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण 9 कन्यांचे पूजन का बरं करत असतो? कारण की आपण 9 देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा आपण हे नवरात्रीमध्ये करत असतो. पण तुमच्याच्याने जेवढं शक्य झालं 1, 5, 7, 9 तुमच्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढ्या मुलींचं कन्यापूजन या नवरात्रीमध्ये करायचंच आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की कन्यापूजन किती मुलींचं कन्यापूजन केलं तर आपल्याला काय फळ प्राप्त होतं? तर आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की एक कुमारिकाचं पूजन केल्यामुळे ऐश्वर्य प्राप्त होते, दोन कुमारिकाचं पूजन केल्यामुळे भोग आणि मोक्ष प्राप्त होतो, तीन कुमारिकांचं पूजन केल्यामुळे अर्थ, धर्म, काम प्राप्त होते, चार कुमारिकांचं पूजन केल्यामुळे राज्यपद प्राप्त होते, पाच कुमारिकांचं पूजन केल्यामुळे विद्या, सहा कुमारिकांचं पूजन केल्यामुळे सिद्धी प्राप्त होते, सात कुमारिकांचं पूजन केल्यामुळे संपदा प्राप्त होते आणि नऊ कुमारिकांचं पूजन केल्यामुळे पृथ्वीवरच्या प्रभुत्वाची प्राप्ती होते, असं आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे. त्याप्रमाणे आपण कन्यापूजन हे करत असतो. म्हणजे मी तुम्हाला जसं सांगितलं की विषम संख्येमध्ये कन्यापूजनाला खूप महत्त्व आहे. त्या प्रकारे तुमच्याच्याने जेवढं शक्य झालं तेवढं तुम्ही कन्यापूजन या नवरात्रीमध्ये करायचं आहे. शास्त्रामध्ये वयाचं देखील सांगितलं आहे की आपण कोणत्या वयाच्या मुलींना बोलून आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला काय फळाची प्राप्ती होते. 2 वर्षापासून 10 वर्षांच्या मुलीपर्यंत आपण कन्यापूजन हे करू शकतो. मी जसं तुम्हाला सांगितलं की ज्यांना मासिक धर्म येत नाही त्यांचंच आपल्याला कन्यापूजन हे करायचं आहे. तर 2 वर्षाच्या मुलीचं बोलून जर का आपण कन्यापूजन केलं तर आपल्याला काय फळ प्राप्त होते. 2 वर्षाच्या मुलीचं जर आपण बोलून कन्यापूजन केलं तर आपलं दुःख दारिद्र्य दूर होते. 3 वर्षांच्या मुलींना जर बोलून आपण कन्यापूजन केलं तर धर्म, अर्थ, काम याची आपल्याला प्राप्ती होते. धान्य वाढून वंशवृद्धी व्हायला मदत होते. वर्षाच्या मुलींना कल्याणी असं म्हटलं जातं. 4 वर्षाच्या मुलींना बोलून जर आपण त्यांची पूजा केली तर आपल्याला विद्या, त्यासोबत सुख शांती देखील आपल्याला प्राप्त होते. 5 वर्षाच्या मुलींना कालिका असं म्हटलं जाते. तर 5 वर्षाच्या मुलींना बोलून जर का आपण कन्यापूजन केलं तर आपल्या शत्रू नाश हा होत असतो. त्यामुळे 5 वर्षाच्या मुलींना बोलून कन्यापूजन करण्याचं देखील महत्त्व आहे. 6 वर्षांच्या मुलींना चंडिका असं म्हटलं जातं. आपण 6 वर्षाच्या मुलींना बोलून कन्यापूजन जर केलं तर आपल्याला ऐश्वर्याची प्राप्ती होते. 7 वर्षाच्या मुलींना शांभवी असं म्हटलं जातं आणि 7 वर्षाच्या मुलींना बोलून कन्यापूजन केलं तर दुःख दारिद्र्याचा नाश हा होतो. 8 वर्षाच्या मुलींना दुर्गा असं म्हटलं जातं. तर 8 वर्षाच्या मुलींना बोलून जर कन्यापूजन केलं तर ऐश्वर्य तसंच आपल्या साधनेमध्ये आपल्याला शक्ती प्राप्त होते, आपली साधनाही लवकर पूर्ण होते. 9 वर्षाच्या मुलींना सुभद्रा असं म्हटलं जाते आणि तिच्या पूजनाने जीवनातील सर्व दुःख दूर होतात आणि सर्व इच्छा या पूर्ण होतात. 10 वर्षाच्या मुलीला श्रीमद देवी भागवत महापुराणामध्ये रोहिणी असं म्हटलं आहे आणि या मुलींची जर आपण पूजा केली तर कुठल्याही जटिल आरोग्याविषयक समस्या असतात त्या दूर व्हायला सुरुवात होते. शास्त्रानुसार सांगितलं आहे की कोणत्या वयाच्या मुलींना जर आपण बोलवलं तर त्याची आपल्याला काय फळ प्राप्ती होते आणि किती मुलींना जर आपण बोलवलं तर त्याची काय फळ प्राप्ती होते. तर तुमच्याच्याने शक्य तेवढ्या मुलींना तुम्ही बोलवा, कन्यापूजन हे करा, परंतु या नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे नक्की करा आणि काही फळाची आशा करू नका. देवी हे बघते आहे आणि फळ हे आपल्याला मिळणारच आहे. तर गीतेचा आपल्याला तो संदेश आहे की फक्त आपण आपलं कर्म करायचं आहे, फळाची आशा करायची नाही. तर या नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे आपल्याला करायचंच आहे. कुठलीही फळाची अपेक्षा निरपेक्षपणे तुम्ही कन्यापूजन हे नक्की करा, परंतु नवरात्रीमध्ये कन्यापूजन हे नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन. धन्यवाद.